लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिट अँड रन कायद्याच्या विरोधात नाशिकमध्ये आज अचानकपणे मालवाहतूक आणि प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांनी आंदोलन सुरू केले. आज सकाळी नाशिक शहरातील त्र्यंबक रोडवर ट्रक चालक, मालवाहतूक चालक यांनी रस्त्यानं जाणारे वाहने अडवत वाहन चालकांना संपात सहभागी होण्याचे आवाहन केले. यावेळी या आक्रमक झालेल्या ट्रक चालकांकडून त्र्यंबक रोडवर औद्योगिक वसाहतीत जाणारे ट्रक रोखले जात होते. तसंच प्रवाशांचे वाहनं देखील अडवण्याचा प्रयत्न या आंदोलनकर्त्यांकडून केला जात होता. यावेळी आक्रमक झालेल्या आंदोलनकर्त्यांनी मोदी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केलेली आहे.
गाडी आडवी लावा, गाडी आडवी लावा. 7 लाख रुपये नाहीये, गाडी आडवी लावा. आम्ही बाजूला होतो, आम्हाला घेऊन द्या, आम्हाला लेखी द्या की कायदा होईल, कायदा नाही होणार.
कुठलीही पूर्वसूचना न देता वाहन चालकांनी आणि ट्रक चालकांनी केलेल्या या आंदोलनामुळे जवळपास 2 तास नाशिक त्र्यंबक मार्गावर सातपूर परिसरात वाहतुकीचा अक्षरशः बोजवारा उडालेला होता. आक्रमक झालेल्या आंदोलनकर्त्यांनी यावेळी थेट पोलिसांना देखील धक्काबुक्की केल्याचं दृश्य नाशिक न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे. यावेळी या आंदोलनात सहभागी झालेल्या ट्रक चालकांनी मोदी सरकारविरोधात रोष व्यक्त करत आक्रमक अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना आणि महाराष्ट्र खाजगी वाहन चालक बहुउद्देशीय महासंघाच्या वतीने मी अण्णासाहेब जावळे संस्थापक अध्यक्ष अशी मागणी करतो, सरकारला असा चॅलेंज करतो की आमच्या ड्रायव्हर बांधवांकडे एवढे पैसे तर नाही आहे, आम्ही सजा काटायला तयार आहे. तुम्हाला कायदा जर मागे घ्यायचा नाही तर आमच्या प्रत्येक ड्रायव्हरच्या बांधवांच्या अकाउंटवरती 50-50 लाख रुपये प्रत्येकाच्या टाकावे. त्यातून जर अपघात झालाच तर दुर्दैवाने तर 10 लाख रुपये वजा करून घ्यावे, 40 लाख रुपये आमच्या परिवाराला खर्चायला द्यावे आणि आम्ही मस्तपैकी 10 वर्षाने 20 वर्ष सजा काटायला तयार आहे. 20 वर्षे आम्ही सजा काटू, 50 वर्षे काटू, पण आमच्या परिवाराला जबाबदारी ही शासनाने घ्यावी. आणि म्हणून मी सांगतो ठामपणे यावरती आता मी की 50 लाख रुपये आमच्या ड्रायव्हर बांधवाच्या अकाउंटला टाकून द्यावे सरकारने. आम्ही 10 वर्षाने 20 वर्षे सजा काटायला तयार आहे.
राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची जिल्ह्यात धामधूम सुरू असताना हिट अँड रन कायद्याबद्दल टँकर चालकांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेत स्टेअरिंग छोडो आंदोलन सुरू केलेलं आहे. तर आज सकाळपासूनच मनमाड येथील पानेवाडीतील इंधन प्रकल्पात चालक फिरकलेच नाहीये. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील मराठवाड्यातील सुमारे 16 जिल्ह्यातील इंधन पुरवठा पुन्हा एकदा ठप्प झालेला आहे. तर केंद्र सरकारच्या नवीन कायद्याविषयी आज नाशिकमध्ये अचानकपणे ट्रक चालकांनी आंदोलन करत रोष व्यक्त केलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.